मला एक कमेंट आली होती की ताई तुम्ही खूप छान रेसिपीज वगैरे बनवता, पण जरा टेस्ट पण करून दाखवत जा. तर मग मी आज म्हटलं चला आज दाखवा टेस्ट पण करून. तर त्याआधी सियाला मी झोपे वगैरे लावलं. त्यानंतर आज खूप बोर वाटत होतं मला. त्यानंतर असं किचनमध्ये आले, त्यानंतर स्वयंपाकाची तयारी करावं म्हटलं. पीठ वगैरे मळून घेतलं होतं. त्यानंतर आज बनवावं म्हटलं भें भेंडीची भाजी. तर त्यासाठी मी भेंडी धुवून पुसून घेतली आणि त्यानंतर तिला कट करून घेतलेले आहे. आणि ती चिकट न होण्यासाठी मी वेगळी ट्रिक, म्हणजे कोणी वापरतं का नाही ते मला नाही माहिती, तर मी अगोदर भेंडी घेते, त्यानंतर तेल वगैरे लसूण वगैरे टाकते, चांगली भाजून घेते. मी मीठ आधी टाकत नाही, जोपर्यंत ती ड्राय होत नाही ना तोपर्यंत तरी मी तिला तेलामध्ये तळून घेते आणि थोडंसं लिंबू पिळते. त्याने काय होतं, चिकट होत नाही भेंडी. ही ट्रिक नक्की वापरून बघा. थोडंसंच लिंबू पिळलं तरी बी एकदम ड्राय, तुम्हाला तर दिसत असेल आधी किती चिकट वाटत होती आणि आता एकदम ड्राय झाली होती. आणि त्यानंतर आज सियाला पण खायची होती, त्यामुळे मी मॅगी मसालाच यूज केला आज भेंडीमध्ये. त्यानंतर भेंडी वगैरे फ्राय करून घेतली आणि त्या ज्या वेळेस ती पूर्ण झाली त्याच वेळेस त्यामध्ये मीठ आणि शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. अगोदर घालायचं नाही, त्याने चिकट होती. अगोदर मीठ घातल्यावर एकदम चिकट होती, त्यामुळं घालायचं नाही. नंतर सगळं झाल्यानंतर घालायची. आणि त्यानंतर त्या ज्यां ज्यांची कमेंट आली होती ना त्यांची इच्छा मी आज पूर्ण केली. असा होता माझा ब्लॉग, कसा वाटला नक्की सांगा.